नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणाऱ्या कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा न स्किप करता बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवक एकशे पंचवीस क्विंटल कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल सरसंद्राय बाराशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत ज्या दर पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी अवक चौदाशे सत्याऐंशी क्विंटल कमीत कमी चारशे सरसंद्राय अकराशे जास्तीत जा दर पंधराशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक एक क्विंटल कमीत कमी चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे मांजरी अवक बेचाळीस क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्रा एक हजार जास्तीत ज्याचं पंधराशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक सहाशे अठ्ठेचाळीस क्विंटल कमीत कमी चारशे सरसंद्रा आठशे जास्तीत ज्याचं बाराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे या ठिकाणी अवक दहा हजार पाचशे चौतीस क्विंटल कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल सरसंद्रा अकराशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल तर मित्रांनो नवीन एलेसाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी